मित्रांनो बघा, अड्ड्यात आलो आपण आणि बघू शकतात पावसामध्ये नंदी आहे. टेम्पो तर बघू शकतात लागल्यात भरपूर. या बघा कसा डाफार तर बघू शकतात तुम्ही. हे बघा अर्धी बैला चालल्यात. हा बघा मित्रांनो, बारीकसा वासरू आहे, बघू शकतात तुम्ही. रेडगर मैदानावरती आलाय. हे बघा फुला अग्रेसिव्ह आहे. आता माहित नाही कोणचा आहे तो. हे बघा. बघा मित्रांनो, इकडे आम्ही अड्ड्यामध्ये आलो होतो आणि आता बघू शकता तुम्ही. हे बघा पाऊस पडतो म्हणून काही बैला चालल्यात. आता कुठला कुठला नंदी आहे? आदईकरांचा. बघा मित्रांनो, नंदी आले होते पण चालवला आता. मित्रांनो आलो होतो अड्ड्यामध्ये रिटगरच्या, पाऊस पडतोय त्याच्यामुळे माहिती नाही शर्ती होतील का ना. आता बघू पुढे जाऊन. हे बघा दादाचा इकडं बघू शकता तुम्ही, पक्क खातात. आता बघू मैदानामध्ये जाऊन मित्रांनो, मैदान होतंय का ना, तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा ओला झालेला दिसत असेल तुम्हाला.
यांचा चालत बघा पलाला. पाऊस पडतोय त्याच्यावर स्पीड कमी आहे गाड्याला.
टेम्पो टाकला ती रे, टेम्पो टाकला, लावा ना धक्का. वाट लावली बैलांची.
अरे गाडी आली.
मित्रांनो, आता लास्टची जोडी आहे. आता लास्टची जोडी सुटणार थोड्याच वेळात, तुम्हाला बघायला भेटेल. आज मित्रांनो अड्डा भरपूर भरला होता, पण पावसाने गोंधळ केला, त्याच्यामुळं गडबड झाले. मामाने मग मेहनत केली बघा, बघू शकतात. मामा बघा झेंडा पंच पाऊस पडतो तरी थांबल्यात. आणि गाडी गाडी आहे का प्यारा आहे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो, प्यारा आले बघू शकतात भर पावसामध्ये. बघा कसला स्पीड आहे. नाही लय जोरा पाऊस आली, आता आसरा घ्यायला लागेल कुठेतरी. हे बघा गावातली पोरा शर्यत बघायला आलतो. हे वातावरण.
चला घरी, इथे थांबायचं ना, चला निघा निघा लगेच.
हा बघा श्यामी दादा बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आधी इथे थांबला. होय पारले कुठे चालले? पाऊस पडतो ना. कालचे नेला होता खाली पारल्या भाईनी. बरेच दिवसात ना बैल आणला होता मैदानावरती आणि बघू शकतात घेऊन आलाय. दिसेल बघा तुम्हाला. डायरेक्ट बाहेर जातोय. पारल्या भाईचा बैल बघू शकतात तुम्ही. पाठी दाखवायला चालवलेला बरेच दिवसात आला अड्ड्यामध्ये. हे बघा आजूबाईला जातात मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. आता शर्ती काय होणार नाही, फक्त पाठीत आल्यासारखं मित्रांनो पाठीचं दर्शन करून घेतात. तेव्हा चाललं तिथं खाली. आणि अजून बघा इकडून येत आहेत बघा खालून, मला दिसत असेल. हे बघा चाल. बाबू बाबू बघ कसा घेतलाय कासरा.
या मित्रांनो, आता मैदानामधली बैला चालल्यात रिटर्न. तेव्हा आकोर्लीकरांचा पण आणला होता ना, बघू शकतात ते पण चाललेत रिटर्न घेऊन बैलाला. शर्यत झालेली आहे मित्रांनो, पाऊस झाला त्याच्यामुळं. हे बघा सौर्या बाई चालवले बैलाला घेऊन. बैला आले होते आणि आज अड्डा पण गजगजीत भरला होता, पण पावसामुळं मित्रांनो मैदान कॅन्सल झाला, जास्त व्हिडिओ काढायला नाही भेटल्या. गावातली पण चालेल बैला बघू शकता तुम्ही. आणि इकडे मित्रांनो दुकानदारांचं पण मित्रांनो खूप नुकसान झाला, कारण की पाऊस पडल्यामुळं. बघा राहिला वडापाव. इकडे आयोजन चालू आहे शकडा ठेवायचा, आता बघू शकतात सर. हे बघा आमची बाईला घेऊन आली ती गावातली पण बरेच दिवसां, ती पण चालली रिटर्न. इकडे मैदानाची अवस्था बघा, चिखल चिखल झाले. कॉफी सांगतो बाई, कॉफी आहे खाली. हे बघा चाललं दादा सा रिटर्न चाललं, बैल घेऊन आलं तर. हे बघा आकोर्लीकर पण चाललेत बघा, बघू शकतात तुम्ही. चला मित्रांनो, आज आलो होतो रेडगरला, पण रेडगरला जायला झाले, बघू शकता तुम्ही. बघा टेम्पो विम्पो चालल्यात घरी. नाद करते का भूमिक, नाद करते का? कसं वाटतं बसून?
बढ़िया वाटतंय.
बघा मित्रांनो, अजब गजब सवारी आहे.
हमको यहाँ पर बैठने के लिए थोड़ा गड़बड़ हो रही है.
आणि आमची पोरं इकडे बसल्यात, बघू शकतात. आणि आमच्या इकडे टेम्पो बायला आहेत, बघू शकतात. आता चाललं रिटर्न. बघा आमचा प्रवास, भूमिक बाईचा प्रवास बघू शकतायत तुम्ही, डायरेक्ट छकड्यावर बसून.
आता लाओ बसून बहुत बढ़िया लग रहा हमको तो.
हे बघा मागं पण फुलगाड्या आहेत, मागं पण फुलगाड्या आहेत.
बढ़िया वाटतंय ना त्याच्यावर.
ट्रॉफिक फुल आहे का भूमिक?
हवेला बसतील त्याच्यावर. हवेला.
गावात
खाली बस थोडा असं धरून ठेव.
माझा काय ना प्रॉब्लेम, सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे.
भूमिकचं काय मॅटर झाले?
थोडं थोडं धरून ठेवा आणि
चला चल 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 चल, मी असंच राहील.
चला चला भाई, लोक झाली तर आपण
धरून ठेव.
चल, मला काय नाही, मी बसतो असं.
थांबले इथं.
नको रे, शकराम बसू का भाऊ?
अरे बस मजा.
शकराम बसू का? नको रे, चक्कर आहे.
तसं वाटतं भूमिक.
एक काम करा, चप्पल नको काढू नका.
अरे आम्ही पण चाललो घरच्या रस्त्याला. तर ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार नाही जास्त व्हिडिओ, त्याच्यामुळं माफी असावी, कारण की पाऊस मारला त्याच्यामुळं. तर 15 ऑगस्टला आपण तुम्हाला भेटू आणि चांगला ब्लॉग बघायला भेटेल. चला जा दादा आमच्या.